अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
Sharad Mohol हत्येप्रकरणी पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. मोहोळ हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड विठ्ठल शेलार याची त्याच्या राहत्या घराजवळून वरात काढण्यात आली आहे. पुनावळेमधून पोलिसांनी विठ्ठल शेलारची वरात काढली. याशिवाय पोलिसांनी शेलारची बुलेटप्रूफ स्कॉर्पिओही जप्त केली आहे. कुख्यात गुंड Sharad Mohol याची पुण्यात भर दिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर आणि त्याच्या साथीदारांनी Sharad Mohol याच्यावर गोळ्या झाडल्या. या 5 जानेवारी रोजी घडलेल्या या घटनेत Sharad Mohol हा गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर त्याचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या प्रकरणात अटक केलेला आरोपी विठ्ठल शेलार आणि रामदास मारणे या दोघांची मोहोळच्या हत्येपूर्वी नामदेव कानगुडे याच्यासोबत बैठक झाली होती. त्यावेळी तेथे कोण कोण हजर होते याचा शोध घ्यायचा असल्यानं सुरुवातीला हे जे 6 आरोपी अटक केले होते त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी पोलिसांकडून न्यायालयात करण्यात आली. दोन्ही गटाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं सुरुवातीला जे आरोपी अटक करण्यात आले होते त्यांच्या कोठडीमध्ये 2 दिवसांची वाढ केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.